दिवस जवी पवार तो आजारी होता, त्याला भेटायला गेलो तर त्याचं काहीतरी झालं होतं. तर तो म्हणाला की यार आपण काहीतरी करूया. मग असं करता करता तर राजा ढालेचं लेख स्थापना हे करण्यासाठी आम्ही त्यावेळीचे टाईम ते अंक गोळा करत होतो, कारण त्या टाईम त्या अंकामध्ये 67पासून जी ब्लॅक पॅन्थर तिकडे मुवमेंट काम करत होती आणि त्यांचा तो आर्म स्ट्रगल चालू होता याच्यामध्ये घेटोपासून तर ते आणि ते चॅलेंज होतं, तर त्याच्या त्या स्टोरीज यायच्या. ब्लॅक पॅन्थर म्हटल्यानंतर ते नुसतं वाचलं की अंगावर काटा यायचा ना. आपल्याकडे हे सर्व हिंदूंचं राज्य आहे आणि आपल्याला याच्याविरुद्ध लढलं पाहिजे, जमीनदारांचं आहे, भांडवलदारांचं आहे, जे काय आहे ते आहे. आणि म्हणून मग आम्ही बोललो आपण करूया काय, संघटना काढूया, आपण संघटना काढूया. तर ते हे जे घटना होतात अत्याचारात त्याला पायबंद करण्यासाठी आणि ज्या ठिकाणी घटना होईल त्या ठिकाणी जायचं, जो कोणी करतो त्याला मारायचं. भोगावमध्ये चंद्रकांत फाळके नावाच्या एका त्या तिथल्या सरपंचाच्या किंवा कारभाऱ्याच्या पोरांनी एका दलित गरोदर बाईवर, जी आपल्या माहेराला आली होती आणि जिचे वडील गुरांच्या दवाखान्यात काम करत होते, तिच्यावर रेप केला आणि त्याच्यामुळे तिने ती विहिरीत उडून आत्महत्या केली. तर सर्व हे पोलीस हेल्पलेस, सरकार हेल्पलेस, आमच्या रिपब्लिकन पक्ष हेल्पलेस. मी पुण्यातच होतो याला मोदीखान्यामध्ये. आणि मग मी तिथे सर्व लोकांना एकत्र केलं, तर त्यांना सांगितलं की आपल्याला अमुक अमुक दिवशी भुगावला जायचं आहे. मग आता भुगावला जायचं तर आमचे शस्त्र काय, हॉकी स्टिक. नंतर आता पुण्यामध्ये आजही आहे खो खोच्या आटापाट्याच्या त्या आपापल्या गल्लीबोळातनं चालतात काय काय, हां, तर त्या बॉड्या घातलेल्या काही तसेच, मग सायकलला चेन बांधून काही लोकांनी तलवारी घेऊन आम्ही जवळजवळ 2000 लोक अचानकरित्या त्या भुगावात गेलो. सोबत डिझेल याचा रॉकेलचे डबे, ऐकलं का. तर घरात ते सर्व हडबडले ते. आता ते तालेवार माणसाचं घर कुठे आहे तो चंद्या वगैरे, तर एवढी माणसं पाहून तरी त्यांच्या लक्षात आहे ना काय झालं ते. आम्ही काही बॅनर बिनर लावून नाही गेलो ना. मग झालं. मग असं करता करता ते कोणीतरी ते तालमीच्या मध्ये देवळात आणि त्यात लोक बसलेले तिकडे त्यांना सांगितलं की ते पुण्यातनं लोक आलेत मारामारी करायला. आले ते पैलवान, तर पैलवान तर पहिले त्यांना झोडले. आणि मग झालं ऑर्डर, मी ऑर्डर दिली की त्या चंद्याच्या घरावर ते हे करा.
आणि आमचा जयदेव <laughs> तेव्हा फार हे होता. आणि मग असं पेट्रोल डिझेल टाकायला जाणार, तेवढ्यात त्यावेळेचे त्या भागातले जे आमदार होते नामदेवराव मते, फार सज्जन ग्रस्त होते, ते तिकडनं येत होते. तर अरे म्हटलं बरं झाला आमदारच भेटला आता, सोडता कामा नये. पण ते आल्यानंतर ते अरे बाबा मी काय झालं सांगा तर खरं. मग ते असं असं, अरे म्हणाले बरोबर आहे, त्या माणसाला तो इथून पळून गेला आहे, आम्ही त्याला पकडून देण्याचं हे, पण त्याच्या घरच्या लोकांनी काय केलेलं आहे. आणि मग चिकार वेळ चालले आमचे. मग त्यांना सांगितलं की नाही ते तुम्ही ते तिकडे मुंबईला याला आलं पाहिजे, पुण्याला. मग उभा गाव दहशत घेऊन त्या मोदीखान्यामध्ये पुण्याला स्वारगेटच्या पुण्यात ते आला आणि एका बौद्ध मंदिरामध्ये आमची मिटिंग झाली. गावकऱ्यांच्या सर्व कारभाऱ्यांनी त्याच्या घरातल्या सांगितलं की आल्यानंतर आम्ही हे करू. ते अशा मेजर ज्या 4-5 घटना आहेत, किंवा मुंबईमध्ये खारमध्ये असेल किंवा याच्या पलीकडे आपलं हे आहे ना विलेपार्ल्याच्या तिकडे, अशा काही 2-4 किंवा ताडदेवमध्ये अशा ज्या घटना.